क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर येथे शनिवार दिनांक पाच एप्रिल रोजी तृतीय वर्ष कला, वाणिज्य व विज्ञान विभागातील विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. याप्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी संस्थेचे विश्वस्त नामदेवराव काकड, संस्थेचे संचालक श्री समाधान गायकवाड तसेच संस्थेचे संचालक जयंत बाबू आव्हाड व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले उपस्थित होते. या निरोप समारंभ कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे संचालक नामदेवराव काकड यांनी भूषवले. यावेळी या कार्यक्रमाचे औचित्य साधून बेस्ट सिटी चॅप्टरचा पुरस्कार मिळाल्याबद्दल सिन्नर क्रेडाई चे अध्यक्ष व संस्थेचे संचालक समाधान गायकवाड यांचा महाविद्यालयातर्फे सन्मान देखील करण्यात आला. महाविद्यालयाला निरोप देताना विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाबद्दल व शिक्षकांबद्दल आपले भावनिक मनोगत व्यक्त केले. तसेच प्राध्यापकांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांना जड अंतःकरणाने निरोप दिला. यावेळी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना संस्थेचे संचालक समाधान गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना जीवनात यशस्वी व्हा, मात्र आपले पाय जमिनीवरच असू द्या असा मोलाचा सल्ला देखील दिला. तर संस्थेचे संचालक जयंत आव्हाड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व शुभेच्छा देताना त्यांनी भविष्यात केवळ नोकरीला प्राधान्य न देता स्वतःचा छोटासा व्यवसाय देखील सुरू करावा व त्यात यशस्वी व्हावे असे प्रतिपादन केले. आपल्या प्रास्ताविकामधून प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या व भविष्यात विद्यार्थ्यांनी शिक्षकांप्रती कायम ऋणी राहून महाविद्यालयाचे नाव उज्ज्वल करावे असे मत व्यक्त केले. तर आपल्या अध्यक्षीय भाषणातून संस्थेचे संचालक नामदेवराव काकड यांनी विद्यार्थ्यांना यशाचा उत्तुंग शिखरावर पोहोचण्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी काही झाडांची रोपे आपल्या आठवणीची भेट म्हणून महाविद्यालयाला दिली व विद्यार्थ्यांना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता देखील करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर ज्योती गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक पूनम कुटे यांनी केले. कार्यक्रमात सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S C N न्यूजसाठी सुजल shitole.
नमस्कार. क्रांतीवीर वसंतराव नारायण शिक्षण प्रसारक संस्था कला वाणिज्य व महाविद्यालय सिन्नर. मी Rutuja Vijay Mutadak, T Y B com. आज आमच्या टी वायच्या विद्यार्थ्यांसाठी नि निरोप समारंभ हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आजपर्यंत जी आयुष्याला कलाटणी देणारी जी गोष्ट आहे ती आज सर्व शिक्षक नव्हे तर सर्व विद्यार्थी मित्रांनी कशी द्यावी हे सांगितलं. त्या त्याच पद्धतीने शिक्षकांनी ज्या ज जसं मग मडक्याच्या गोळ्याला आकार देतो तसं प्रत्येक विद्यार्थ्यांना घडवण्याचं महत्त्वाचं व मोलाचं काम हे आज शिक्षकांनी केलेलं आहे. त्याच पद्धतीने यशाच्या पायरीची प्रत्येक गोष्ट व टप्पा वि शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी पार पाडलेला आहे. यशाचं शिखर कसं चढावं आज हे विद्यार्थ्यांना प्रत्येक शिक्षकांनी शिकवलं, त्याबद्दल मी आज विद शिक्षकांचे व महाविद्यालयाचे आभार मानते.
माझं नाव नेहा रुस्तुम सोनवणे. माझं नाव नेहा रुस्तुम सोनवणे. मी इथं व्ही एन नाईकला ॲडमिशन घेतलं आणि आजचा आमचा निरोप समारंभ आणि आज खूप छान इथं कार्यक्रम झाला आणि आमचे सत्कार वगैरे पण झाले इथे कॉलेजमध्ये. खूप छान वाटलं. सगळ्यांनी बोलले, आव्हाड सर पण बोलले, सगळे शिक्षक बोलले, खूप छान वाटलं.
मी ज्ञानेश्वर भगवान देवकर, टी वाय बी कॉम. तर क्रांतीवीर वसंतराव या शिक्षण प्रसारक या शाळेतून प तेरावी ते म्हणजे फर्स्ट इयर ते लास्ट इयरपर्यंत केलं. आज निरोप समारंभ. तर सांगायचं असं की पहिल्या वर्षापासून जे शेवट वर्षापर्यंत जे आतापर्यंत दिलेलं शिक्षकांनी प्रेम आणि या शाळेचं जे अनमोल आम्हाला जे दिलेलं मार्गदर्शन ते आम्हाला कारणीभूत ठरलं. आणि इथून पुढे आम्ही नवीन वर्षाची म्हणजे नवीन वर्षाची आणि नवीन दिशा सुरुवात करू आणि काहीतरी यो योग्य प्रकारे काहीतरी करू, ब भरपूर मोठे आयुष्यात काहीतरी करू हीच आशा बाळगतो आणि या क्रांतीवीर वसंतराव शिक्षण प्रसारक या संस्थेचं नाव उज्ज्वल करू.
टी वाय बी एस सी केमिस्ट्रीची विद्यार्थिनी आहे. आम आज आमच्यासाठी निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्या त्याच्यात आम्हाला शिक्षकांनी मार्गदर्शन केले. भावी वाटचालीस प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्याचं त्याच्यावर त्यांचे धन्यवाद मानते. Thank you.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर ज्योती गायकवाड मॅडम, अ, अर्थशास्त्र विषयासाठी प्राध्यापक असून क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर येथे कार्यरत आहे. आज तृतीय वर्ष कला, वाणिज्य व विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. त्यासाठी एक छोटासा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने अनेक शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांना या कॉलेजबद्दल काय वाटले ते त्यांनी आपले भावना व्यक्त केल्या आणि जाताना जड अंतकरणाने त्यांनी या महाविद्यालयाला निरोप दिलेला आहे. तर ह्या सर्व विद्यार्थ्यांना मी त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते.
नमस्कार, मी doctor Mangal Sangle, K V N Naik शिक्षण संस्था या ठिकाणी आज कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय महाविद्यालयामध्ये या तिन्ही वर्षातील शेवटच्या वर्षातील जे काही विद्यार्थी आहेत त्यांचा निरोप समारंभ या ठिकाणी आयोजित केला गेलेला होता. आमच्या महाविद्यालयातून बाहेर पडत असलेली ही दुसरी बॅच आणि यशस्वीरित्या ही बॅच देखील आज बाहेर पडत आहे आणि आम्हाला याचा आनंद होत आहे. आमचे विद्यार्थी भविष्यात पुढे जाऊन नक्कीच आमच्या महाविद्यालयाचं, समाजाचं नाव रोशन करतील अशा माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, मी प्राध्यापक अमोल आव्हाड, क्रांतीवीर वसंतराव नारायण नाईक शिक्षण प्रसारक संस्था संचलित कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय सिन्नर येथे आज शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस तृतीय वर्ष कला वाणिज्य विज्ञान विभागातील स निरोप समारंभ विद्यार्थ्यांचं आयोजन केले होते. भविष्यातील पुढील वाटचालीसाठी विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा.
खरं तर कॉलेज सोडून जाताना अनेकांचा ऊर दाटून आलेला असतो.
जो अनुभव आज तुमचा आहे तो काही वर्षांपूर्वी आम्ही सुद्धा अनुभवला आहे. परंतु दुर्दैवाने आमच्या बाबतीत आमच्या काळात म्हणायचं तर सोशल मीडिया नव्हता. आज सोशल मीडिया फार स्ट्रॉंग आहे. तुम्ही तुम हयात एकमेकाशी संपर्कात राहू शकता. आमचं दुर्दैव असं आहे की आमच्या काळात हे सगळं नसल्यामुळे आमचे फार जीवाचे मित्र त्या काळी जे होते त्याच्यातले बरेचसे लोक आजही सर फेसबुक वगैरे काही वापरत नाही आणि त्यामुळे आम्हाला त्यांच्याशी संपर्क कसा करायचा हे साधन आमच्याकडे काही राहिलेलं नाही. तुमच्या बाबतीत तसं नाही आहे. मला खात्री आहे का तुमच्यापैकी प्रत्येकजण सोशल मीडिया वापरत असेल, तो तुम्ही वापरावा, आयुष्यभर एकमेकाशी संपर्क ठेवावा आणि विशेषतः हे जे शिक्षक शिक्षिका जे तुमच्याबरोबर राहिले मागचे दोन तीन वर्ष यांच्याशी तर आपण अवश्य संबंध ठेवावा. एक जरूर तुम्हाला सांगू इच्छितो बालमित्रांनो की आपण आपल्या शिक्षकांबद्दल शिक्षिकांबद्दल आई वडिलांबद्दल सातत्याने आदरच ठेवला पाहिजे. त्यांच्याबद्दल आपण चांगलंच बोललं पाहिजे, कारण ही सवय जी आहे ही सवय आपल्याला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवू शकते. माझ्या परिचयाची अशी काही माणसं आहेत की जे साधारणपणे माणूस जवळून उठून गेला की लगेच त्याची निंदा नालस्ती सुरू करतात. हा असाच आहे, तो तसाच आहे, ती तशीच आहे, ही अशीच आहे. ही सवय कृपा करून आपल्याला लावून घेऊ नका, कारण ही सवय जर आपल्याला लागली तर आपल्या जीवनाची वेडी वाकडी दिशेत आपल्याला लागून जाते. आपण इतरांबद्दल चांगला विचार केला तर इतर लोक आपल्याबद्दल चांगला विचार करतात. आपण जे पेरतो तेच उगवतं आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी आपल्या आयुष्यात चांगलं वागावं. माझ्या आधी ज्या ज्या शिक्षक शिक्षिकांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या, मी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही सगळे बी ए, बी कॉम आणि बी एस सी, बरोबर ना सर? तिन्ही वर्गातले, तिन्ही इयत्तेतले तुम्ही सगळे विद्यार्थी मी खऱ्या अर्थाने आता पुढच्या नवीन जबाबदारीला लागणार आहात. आता तुमचे आई वडील, तुमच्या नात्यामध्ये ते लोक, आता तू ग्रॅज्युएट झाला, आता पुढं काय करणार, आता काही कामधंदे करणार आहे का, काही नोकरी लागणार आहे का, काही व्यवसाय सुरू करणार आहे का, हे प्रश्न तुम्हाला विचारणार. आता नोकरी सगळ्यांना लागू शकते का हो? इथं बसलेल्या सगळ्यांनी विचार केला, मला आपण सगळ्यांना नोकरी, पण सरकारी नोकरी अबा बाबा बाबा तिथं तर काही विचारायचंच नाही, ती हजारातून एखाद्याला मिळते. मग बाकीचे नऊशे नव्याण्णव काय तसेच बसणार आहे का हातावर हात धरून, काही कामं धंदेच करणार नाही का, उपाशीच राहणार आहे का, मातीच खाणार आहे का? असं नाहीये. शेकडो पर्याय, हे पर्याय आपण शोधले पाहिजे.